ईद ए मिलादुन्नबी निमित्त घेण्यात आलेल्या आर्णीतील रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद. तब्बल एकशे चौऱ्याऐंशी रक्तदात्यांनी केले रक्तदान. ईद ए मिलादुन्नबी मोहम्मद पैगंबर जयंती निमित्ताने दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रविवारला आर्णी तालुक्यातील सर्वधर्मीय युवक व नागरिकांनी मोठ्या प्रमाणात रक्तदान केले. मेमन जमातखाना आर्णी येथे ईद ए मिलादुन्नबी रक्तदान समितीतर्फे आयोजित करण्यात आलेल्या शिबिरात तब्बल एकशे चौऱ्याऐंशी रक्तदात्यांनी रक्तदान केले. आर्णी पोलीस कर्मचारी व अभियंता संघटनेच्या सदस्यांनी सुद्धा यावेळी रक्तदान केले. माजी मंत्री शिवाजीराव मोघे, पोलीस निरीक्षक केशव ठाकरे, डॉक्टर सुनील भवरे, नायब तहसीलदार उदय तुंडलवार यांच्यासह इतर सामाजिक क्षेत्रातील मान्यवर यांनी कार्यक्रमाला भेट दिली व रक्तदात रक्तदात्यांचा उत्साह आणि शिबिराच्या आयोजन व्यवस्थेची स्तुती केली. रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असून दरवर्षी ईदला रक्तदान करू व पुढच्या वर्षी यापेक्षा जास्त संख्येने रक्तदान करू असा निर्धार यावेळी आयोजक व रक्तदात्यांनी केला आहे. यावेळी सर्वांना प्रमाणपत्राचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सर्व रक्तदाते या शिबिराच्या यशस्वीतेसाठी श्रम घेणारे सर्व कार्यकर्ते, आयोजक, संघटना, प्रसिद्धी माध्यमे या सर्वांचे तसेच विशेष करून वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय यवतमाळ रक्तपेढी चमूचे आभार मानत ईदच्या हार्दिक शुभेच्छा आयोजन समितीने दिल्या आहेत.